Vidyaniketan international academy P M हायस्कूलच्या व ज्युनियर कॉलेज साकोरी, तालुका जुन्नर येथील किशोरवयीन मुलींसाठी डिसेंट फाउंडेशन पुणे या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून किशोरवयीन मुली वैयक्तिक स्वच्छता व जनजागृती अभियानांतर्गत कळी उमलताना हा कार्यक्रम घेण्यात आला. मुलींनी मासिक पाळीबाबत काही शंका किंवा प्रश्न असल्यास आपल्या आईशी, शिक्षिकेशी किंवा डॉक्टरांशी मनमोकळेपणाने बोलले पाहिजे. या वयात शरीरात होणाऱ्या बदलांविषयी जाणून घेतले पाहिजे. तसेच जर काही त्रास होत असेल तर त्याविषयी निसंकोचपणे बोलले पाहिजे. मासिक पाळी हे एक नैसर्गिक घटना चक्र आहे, त्याला अपवित्र मानू नये, असे आवाहन यावेळी डॉक्टर पूजा गायकवाड यांनी मुलींना मार्गदर्शन करताना केले. यावेळी मासिक पाळीच्या काळात स्वच्छता कशी राखावी, पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचा वापर कसा करावा व त्याची विल्हेवाट कशी लावावी, या काळात आहार कसा असावा, व्यायाम कसा करावा याबाबतही त्यांनी मुलींना मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर फकीर आतार यांनी मुलींना मानसिक आरोग्य या विषयावर मार्गदर्शन करत असताना मोबाईलचा योग्य वापर करा, आई वडील आपले दैवत आहेत, त्यांच्याशी संवाद ठेवा आणि चांगली संगत करा असे आवाहन मुलींना केले. डिसेंट फाउंडेशनने संपूर्ण पुणे जिल्ह्यातील पंचवीस हजार किशोरवयीन मुलींपर्यंत हा उपक्रम पोहोचवला असून त्यांना मोफत पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅड व कळी उमलताना या मार्गदर्शक पुस्तिकेचे वाटप केले आहे. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, विद्यानिकेतन पी एम संकुलाचे संस्थापक अध्यक्ष पी एम साळवे, सचिव डॉक्टर फकीर आतार, प्रमुख मार्गदर्शिका डॉक्टर संपदा तोडकर, डॉक्टर पूजा गायकवाड, विद्यालयाच्या प्राचार्य रुपाली भालेराव, प्राचार्य रमेश शेवाळे, समन्वयक योगेश वाकचौरे, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित व सर्व विद्यार्थ्यांनी मोफत कळी उमलताना या मार्गदर्शक पुस्तिकेचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस एन सोनवणे यांनी केले, तर आभार प्रतिभा गाडगे यांनी मानले.
First of all, good afternoon to all these principal guests and all my dear friends. Uh, today on this occasion, I am very thankful to our school principal, staff and organization to arrange this uh, beautiful program, and very uh, just thankful to Decent Foundation who organized this program for all our, our all girls and all students of our school, because uh, this is a very import, important and a very curious topic for all girls, because this platform is a very biggest, very perfect platform to talk on this uh, topic, because there are so many issues in girls' life, but uh, we can't say, we can't talk on these topics at our home, at our, at in surrounding. But this is a perfect topic to talk on this topic, because uh, the doctors like uh, the doctors like Sampada ma'am and Pooja ma'am guide us about menstrual cycle, menarche, menopause, and the uh, Attar Also, and the Atar sir also guide us about our teenage position which we have to face in our teenage life. So, uh, for Decent Foundation, I am very thankful from our school organization and department. Thank you.
Myself, Pastor Dhanashree from uh, grade ten. I am very thankful to, uh, to our school management as well as, well as our respected guest, uh, Doctor Afar, uh, Doctor Af- Atar sir, as well as Doctor Uh, Pooja Gaikwad ma'am, uh, Gaikwad ma'am, as well as Doctor Sampada ma'am, to give us such a necessary, significant uh, and important guidance uh, about uh, a very necessary topic. And I am uh, very thankful to all these uh, our respected guests and uh, our respected principals uh, such as uh, Bhalerao ma'am and uh, Shivaya sir to give us uh, uh, this means uh, to give us this guidance through the uh, our through our respected guests. I am very thankful to all of you.
Me Kamble Gauri, Vidyaniketan P M हायस्कूलची विद्यार्थिनी. डॉक्टर संपदा मॅडम आणि डॉक्टर संपदा मॅडम आणि पूजा मॅडम यांचं खूप मनापासून धन्यवाद करते की त्यांनी आम्हाला अशा विषयावर काही गोष्टी सांगितल्या की ज्या आम्हाला आजपर्यंत घरातही कोणी सांगितल्या नव्हत्या आणि कुणाला विचारू पण शकत नाही. त्यांचं डिसेंट फाउंडेशनच्या वतीने त्यांनी आम्हाला जे काही मार्गदर्शन दिलं त्याच्या वतीने मी विद्यानिकेतन पी एम हायस्कूलच्या वतीने आणि दहावी इयत्ता दहावीच्या वर्गाच्या वतीने खूप खूप धन्यवाद करते.
या ठिकाणी आज अतिशय संवेदनशील विषयावर डिसेंट फाउंडेशनच्या वतीने जे काही व्याख्यान आपण आयोजित केलेलं होतं, सर्वप्रथम मी डिसेंट फाउंडेशनचे सन्माननीय संस्थापक जितेंद्र दुबई सर यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी सादर केला, त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम आभार मानते. त्याचबरोबर त्यांच्या समवेत सन्माननीय डॉक्टर आतार सर, सन्माननीय डॉक्टर संपदा तोडकर मॅडम, सन्माननीय गायकवाड मॅडम यांनी सुद्धा विद्यार्थिनींना अतिशय संवेदनशील विषयावर जे काही मार्गदर्शन केलं, तारुण्याच्या उंबरठ्यावर जे काही मुलींनी घ्यावयाची काळजी, त्याचबरोबर मासिक पाळी संदर्भात विद्यार्थिनींनी घ्यायची काळजी, या संदर्भात अतिशय अनमोल असं मार्गदर्शन मॅडमनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे विद्यानिकेतन संकुलाच्या वतीने मी त्यांचेही आभार मानते. त्याचबरोबर या कार्यक्रमास ज्यांनी आयोजित केला ते सन्माननीय भालेराव मॅडम, सन्माननीय शेवाळे सर या दोन्ही प्राचार्यांचे मी आभार मानते. त्याचबरोबर माझ्या सर्व सहकारी शिक्षिका आणि ज्या विद्यार्थिनींसाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता, अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद विद्यार्थिनींनी या कार्यक्रमामध्ये दिलेला आहे. आपले जे काही प्रश्न आहेत ते त्यांनी या मॅडम समोर मांडलेल्या आहेत आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या या ठिकाणी सोडवलेल्या आहेत. त्यामुळे सर्व विद्यार्थिनींचे सुद्धा मी विद्यानिकेतन संकुलाच्या वतीने आभार मानते आणि मान्य या ठिकाणी अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करते.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, साकोरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.